हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द. Buck. बकचा मराठीत अर्थ डॉलर, काळवीट, ससा, बोकड इत्यादी मधील नर, घोड्याने हवेमध्ये चारही पाय वर घेऊन पाठीचे कमान करून अचानक उडी घेणे, चौखूर उधळणे, एखाद्या गोष्टीची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलणे, अधिक त्वरा करणे, प्रोत्साहन देणे किंवा करणे होत आहे. बकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The gift sent by my friend in the U S A cost him hundred bucks. दुसरा वाक्य आहे, The police arrested him for killing a buck. तिसरा वाक्य आहे, If you don't buck up, we will be late. चौथा वाक्य आहे, I was tempted to pass the buck. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.